नाही, व्हिडिओ करते सर.
निवेदन देण्याबद्दल.
हा, ठीक आहे, सांगतो ना.
दोन हजार पंचवीस आज शेतकरी दिनानिमित्त माननीय कलेक्टर साहेब जितेंद्र डुडी यांना निवेदन देण्यासाठी ज्या काही त्यांच्या अधीनस्थ कार्यालय आहेत त्या कार्यालयांना सूचना आणि जे शासकीय जी आर पत्रक असतात त्याचा योग्य असा अंमल कार्यकर्त्यांना अभ्यास करताना ज्या काही अडीअडचणी येतात त्या अडचणीचं निरसन करण्यासाठी आज आम्ही आमच्या संस्थेचे मार्गदर्शक माननीय वामन साळवे सर, अध्यक्ष अमित कांबळे sir, Ramesh Borade sir, Pangude sir, Zende sir, Gaikwad sir, Walun sir, Chavan sir, Darekar sir असे सर्व प्रतिष्ठित लोकांना एकत्र आणून निवेदन दिलं आहे. जर यदा कदाचित माननीय कलेक्टर साहेबांनी त्या निवेदनाचा अंमल केला नाही तर त्यांच्यावर आपण विभागीय आयुक्त आणि मंत्रालय म्हणून मुंबई येथे त्यावर ईमेल आणि तक्रारीद्वारे न्याय मागण्याचा प्रयत्न करू आणि या ठिकाणी सर्व एकत्र आले त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
रेडी.
आजच्या ह्या सभेसाठी आपण एक निवेदनपत्र घेऊन आलेलो होतो आणि या निवेदनपत्रात आपण माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात सादर केलेलं आहे. तिथं आपण त्यांचे त्यांच्याशी आपण आपल्या समस्याची मांडणी केलेली आहे. यामध्ये आदरणीय अध्यक्ष गव्हाणे सर, बोर्डे सर, त्यानंतर सुनील कुमार सर आणि यानंतर सर्व आपले सहकारी म्हणून. तर आज आपण एक वैशिष्ट्य असं आहे की गव्हाणे अण्णा यांनी कोणत्याही प्रकारच्या मध्ये माहिती नसताना अचानकपणे आम्हाला हा एक कॉल केला रात्री आणि त्यांनी कॉल केल्याबरोबर एखाद्या पाखरागत हे भरभरून रात्रीचं जमा झालेले आहे. हे महत्त्वाचं आपलं अचिव्हमेंट आहे. वास्तविक पाहता कोणत्याही प्रकारचं नियोजन नसताना, कोणत्याही प्रकारचं अगोदर.